नमस्कार मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत जाहिरात आली होती बघा एकतीस एक दोन हजार पंचवीसला. तर पात्र अपात्र उमेदवारची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत जाहिरात आली होती बघा प्रकल्पग्रस्त पदभरती. बघू शकता सूचना काय दिलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ अंतर्गत प्रकल्पग्रस्त पदभरती प्रक्रिया जाहिरात क्रमांक बघू शकता एकतीस एक दोन हजार पंचवीसनुसार करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने ज्या पदांना लेखी परीक्षा अनिवार्य आहे अशा पदांची पात्र अपात्र यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्या संदर्भात काही हरकती असल्यास पात्र अपात्र यादी प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून दहा दिवसाच्या आत या कार्यालयात सादर कराव्यात. मुदतीनंतर प्राप्त होणाऱ्या हरकतींना विचार केला जाणार नाही. कृपया नोंद घ्यावी. बघू शकता काय सूचना दिलेल्या आहे. बघू शकता सर्वात महत्त्वाचं काय आहे, ज्या पदांना लेखी परीक्षा अनिवार्य आहे अशा पदाची पात्र अपात्र यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघू शकता मित्रांनो, खाली बघू शकता बाबासाहेब डॉ सॉरी डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली. बघू शकता पदाचं नाव कनिष्ठ संशोधन सहाय्यक. पात्र यादी बघू शकता, एकूण किती पात्र आहे बघू शकता, सतरा कॅन्डिडेट पात्र आहे. खाली अपात्र यादी दिलेले बघू शकता. कनिष्ठ अभियंता स्थापत्य पदासाठी बघा पात्र यादी, एकूण पाच कॅन्डिडेट पात्र आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य अपात्र यादी. वरिष्ठ लिपिक पदासाठी बघू शकता पात्र यादी, एकूण सतरा कॅन्डिडेट पात्र आहे. अपात्र यादी बघू शकता तुम्ही, वरिष्ठ लिपिक अपात्र यादी बावीस कॅन्डिडेट अपात्र आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे टंकलेखक नाही आहे, समजा टायपिंग नाही आहे, अशा कॅन्डिडेटला अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. बघू शकता लिपिक पदासाठी पात्र यादी, एकूण पंचवीस कॅन्डिडेट आहे, सॉरी एकूण सत्तर कॅन्डिडेट पात्र आहे बघा. आणि अपात्र यादी बघू शकता लिपिकची बारा कॅन्डिडेट.
कृषी सहाय्यक पदासाठी बघू शकता पात्र यादी, सतरा जण पात्र आहे, सॉरी सतरा नाही, अडतीस जण पात्र आहे. आणि अपात्र बघू शकता तुम्ही तेरा जण आहे कृषी सहाय्यक पदासाठी. वाहन चालक पदासाठी बघू शकता अपात्र यादी, वाहन चालकसाठी बघू शकता पात्र यादी किती आठ आणि अपात्र बघू शकता तुम्ही खाली चेक करू शकता मित्रांनो, अपात्र किती बघा बारा कॅन्डिडेट आहे. आणि शिपाई पदासाठी बघू शकता पात्र यादी एकशे एकशे छप्पन कॅन्डिडेट पात्र आहे, सॉरी दोनशे नऊ कॅन्डिडेट पात्र आहे. अपात्र यादी पण दिलेलं बघा शिपाई पदाची. आणि तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता यादीमध्ये, तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात. ही पात्र अपात्र यादी जाहीर करण्यात आलेले. तर तुम्ही कंट्रोल एफ दाबा आणि तुमचं नाव टाईप करा आणि सर्च करा तुमचं यादीत नाव आहे का, तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात, तर चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.